जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे आणि या ठिकाणी आंदोलन जे आहे ते तीव्र होण्याची शक्यता आहे. एकीकडे पाहिलं गेलं तर ज्या ठिकाणी आंदोलनकर्ते पावसामध्ये उभा टाकत होते त्या ठिकाणी मंडपाची देखील व्यवस्था करण्यात आली आणि माझ्यासोबत काही महिला आहेत, काही रील स्टार देखील आहेत. स्वातीताई, या ठिकाणी भेट देण्यासाठी दादांच्या उपोषणास्थळी आलात. हे सगळं चित्र पाहताय, चौथा दिवस आहे, निर्णय आणखीनही लागला नाही, काय प्रतिक्रिया?
जय जिजाऊ, जय शिवराय. असं वाटतंय की आता सरकार वातावरण चिघळायची वाट बघतंय की काय, कारण आतापर्यंत जे 4 दिवसामध्ये दादांनी अन्न पाणी सोडलेलं आहे, खूप शांततेमध्ये आमच्या मराठ्यांनी आंदोलन पार पाडलेत. पुढचे अजून जर तुम्ही जेवढे दिवस वाढवाल निर्णय देण्यासाठी तेवढं तुम्हाला प्रॉब्लेम होणारच आहे. मग विचार करा, तुम्हाला निर्णय देऊन पटकन मुंबई मोकळी करायची का?
याच्यामध्ये आणखीन सांगायचं म्हणलं तर विरोधी गटाचे नेते मंडळी या ठिकाणी येत आहेत, सत्ताधारीचे नेते मंडळी येत आहेत, मात्र भूमिका कुठेही स्पष्ट करत नाहीत. त्यामुळं विरोधी गटातले नेते, सत्ताधारी गटातले नेते यांची बैठक चांगली व्यवस्थित पैकी लागायला पाहिजे असं वाटतंय का तुम्हाला?
हो, त्यांची बैठक तर चांगली लागायलाच पाहिजे. आणि जे लोक भेटायला येतात ना, मी माझं मत म्हणून सांगते, प्रत्येक जण प्रत्येकाची राजकारणातली पोळी भाजायला येतं इथे, हे महत्वाचं आहे. तुम्ही इथं येतात तर काहीतरी निर्णय होईल या याच्याने या, नाही तर मग तुमचा येऊन पण काही फायदा नाही. हे प्रत्येक मला प्रतिनिधी असो का तो नेता असो, त्यांना सांगणं हेच आहे, स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी दादांना भेटायला येऊ नका. येणार असेल तर मराठ्यांवर काहीतरी निर्णय द्या. तर यांनाही तर आता 4 दिवसामध्ये तुम्ही काहीच बघितलं नाही, पुढच्या 4 दिवसामध्ये काय होईल, तुमची मुंबई व्यवस्थित राहते का नाही हे पण आम्ही सांगू शकत नाही. आणि शेवट विचार करा, आता आमचा मैदानावर मंडप चालू आहे, इथून पुढे काही पण होऊ शकतं. वादळ पाऊस याला घाबरणारे मराठे नाही. आमच्या लेकरांचा विषय, आमच्या हक्काचा आणि आरक्षणाचा आहे, तो आम्ही घेतल्याशिवाय माघार घेणार नाही.
तुम्ही कुठून आलात ताई?
आम्ही घाटकोपरहून आलेलो आहोत.
काय भेट देण्यासाठी या ठिकाणी जरांगे पाटलांना पाहण्यासाठी आलाय, काय वाटतं? मीडियावरती बातम्या देखील पाहतायत तुम्ही.
मीडियावरती बातम्या हे पाहतात की पहिल्या दिवशी मराठ्याला जेवण भेटलं नाही. ॲक्च्युली हे खोटं बोलतात. पहिल्या दिवसापासून मुंबईतला मराठी उपाशी राहिला नाही, पाटलाशिवाय. पाटील एकच माणूस उपाशी राहिलेला आहे आजपर्यंत. सेवाधारी 2 टायमाला जेवण मुंबईत वाटतायत. त्याच्यामुळे हा एक आरोप आहे. मुंबईची लोक खूप धावपळ करतात. ज्यावेळेस ठरवलं यांनी की मुंबईत येत आहेत, त्या दिवसापासून नियोजन करतोय मुंबईकर. जेवण पाणी सर्व सुसुविधा आहेत. झाली असेल तारांबळ, पण आरक्षणासाठीच चाललंय ना, मराठी माणसासाठी चाललंय, ते द्या आणि आम्हाला मोकळं करा, हेच आमचं प्रामाणिकपणे म्हणणं आहे.
म्हणजे पहिल्या दिवशी तुमचं म्हणणं आहे अडचण वगैरे निर्माण मुंबईकरांनी होऊ दिली नाही.
थोडीफार झाली अडचण झाली, कारण मी स्वतः आज पहिल्या दिवसापासून 2 टाईम जेवण घेऊन येते. मी मनीषा लांडे, कोणी पण सांगेल, प्लॅटफॉर्मवर इथे सगळीकडे वाटते. थोडी अडचण झाली, पण सरकार खूप काही करतंय राजकारण. हे राजकारण सरकारने बंद करावं. मराठी लोकांना कमीत कमी 50% आरक्षण दिलंच पाहिजे, कारण आई वडील कर्ज काढून मुलांना एवढं शिकवलंय, मुलं आज घरी आहेत, कुटुंब उद्ध्वस्त झालंय. लॉकडाऊन नंतर तर अजून रोड लोक रस्त्यावर आले. आम्हाला हे आरक्षण भेटलंच पाहिजे. जर आरक्षण भेटलं नाही, जर मुंबई उद्या पेटली तर याला जिम्मेदार सरकार राहील, मराठी माणूस राहणार नाही.
खरं तर सरकार म्हणतंय जे 10% आरक्षण दिलंय ते आम्ही टिकू. दुसरीकडे पाहिलं गेलं तर जरांगे पाटील जे आहेत ते ओबीसीतून आरक्षणाची मागणी करतायत. मात्र हा तोडगा निघतो की नाही निघतो याच्यावर स्पष्ट भूमिका एक दिवसामध्ये दोन दिवसामध्ये सरकारनं घ्यायला पाहिजे, विरोधी गटांच्या नेत्यांना देखील घ्यायला पाहिजे.
घेतली पाहिजे, कारण गेल्या टायमाला शिंदे साहेब म्हणाले होते की मी तुमच्या अंगावर गुलाल टाकेल आणि महाराजांच्या फोटोला हार घालून त्यांनी सांगितलं होतं की आरक्षण देणार आहे, दिलं नाही म्हणून परत यावं लागले. आजपर्यंत ते दिलेलं नाहीये. मग आम्ही आमच्या स्वतःच्या हक्कासाठी भांडतोय. आमचं नाही भलं केलं, आमच्या मुलांचं भलं होऊ द्या.
मुंबईमध्ये राहत आहेत, मुंबईमधले जे राज ठाकरे जे आहेत ते ह्या ज्या गोष्टी आहेत ओबीसीतून आरक्षणाच्या, ह्या घटनेमध्ये देखील बदल करावा लागतो असं शरदचंद्रजी पवार पक्षाचं देखील नेतं आहे. त्या गोष्टी शक्य होतील नाही शक्य होतील?
शक्य सर्वच होतं. रात्रीतून जर पक्ष सरकार उभं राहतं तर या सगळ्या गोष्टी द्यायला काही हरकत नाही असं मला वाटतं. दिलं पाहिजे.
राज ठाकरेंच्या त्यांच्या त्या वक्तव्याकडे कसं पाहतात? ते म्हणतात की ह्या गोष्टी शक्य नाहीत.
शक्य आहेत साहेब, काही करू शकता सरकार, काही करू शकतं. बोलण्याने होत नाही, सरकार बोलेल ते होऊ शकतं. राज ठाकरे साहेब बोलतात की घटनेत बदल करावा लागेल.
पक्षीयाची बैठक देखील महत्वाची आहे.
बैठक महत्वाची आहे, तुम्ही बैठक घ्या आणि याच्यावर तोडगा काढा, कारण हे चिघळत चाललेलं आहे. मराठा गप्प नाही बसत आहे. पाटील म्हणाले तसे आता फक्त पोरंच आलेली आहेत, धोत्र बाकी आहे. धोत्र आली तर धिंगाणा होणार. त्याच्या आधी तुम्ही मिटिंग घ्या, निर्णय घ्या आणि यापुढे निर्णय द्या असं आम्हाला वाटतं.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर या महिलांच्या आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्की समजलं असेल. मात्र गर्दी जी आहे ती आता रस्त्यावर देखील मोठ्या प्रमाणामध्ये होत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, मुंबई.